नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं, कारण ही जिंदगी ना मिलेगी दोबारा. तर सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि नवीन दिवसाला पण सुरुवात झाली आहे. तर सकाळी सकाळी रानामध्ये ना अशी इथं बकरं आणि घोडे दिसले आणि मस्त असं सकाळी सकाळी ऊन पडलं होतं कोवळं. आणि घरामध्ये ना सकाळी सकाळी खूप ऊन येतं, हॉल किचनपर्यंत ऊन जातं, त्यामुळं खूप भारी वाटतं सकाळी सकाळी घरात ऊन असलं की. आणि Varadला आता स्कूलला जायचं आहे, त्यामुळे त्याला नाश्ता करायला दिला आहे. आता सकाळचे साडेआठ वाजले होते आणि तो इथं टी व्ही पाहता पाहता नाश्ता करतोय आणि खाली बसूनच नाश्ता करतोय. आणि त्याला ना जरा मोबाईलची सवय आता कमीच लावली, पण मग टी व्ही पाहतो तो, पण ठीक आहे, टी व्ही थोडंसं लांबून पाहतो. तर इथं मी दोघांचा डबा पण तयार केलेला आहे. तर त्याच्या पप्पाच्या डब्यासाठी शिमलाची भाजी केली होती आणि Varadसाठी बटाट्याची केली होती. तर Varad तिखट खात नाही जास्त, त्यामुळं त्याला वेगळी भाजी करावी लागते आणि त्याच्या पप्पाला वेगळी भाजी करायला लागते. तर दोघांचे पण डबे तयार झाले होते. आणि इकडं मी ना आमटीचा मसाला पण काढून ठेवला होता आणि इकडं थोडंसं पुरण पण तयार करायला घेतलेलं होतं, कारण आज मला ना मला पुरणपोळी पण बनवायची होती, त्यासाठी मग हे पुरण तयार केलेलं. आणि त्यानंतर मी देवपूजा करून घेतली, कारण Varad त्याचे पप्पा मग पाया पडून जातात सकाळी सकाळी देवपूजा केली का, अं, त्यामुळं मग म्हटलं आज पौर्णिमा पण आहे आणि मग हे पाया पडून जातील. आणि ही आहे आमची मळगंगा माता. तर दर्यामध्ये मंदिर आहे, तिथं पालखी घेऊन जातात आज.
तर आता वाजले ते साडेनऊ, तर साडेनऊला पाच कमी आहेत अजून. तो Varad स्कूलला गेलाय आणि त्याचे पप्पा ऑफिसला जाता जाताच त्याला सोडवणार होते, त्याच्यामुळे मग आज काय मी सोडवायला गेलेले नाही आहे. आणि तो स्कूलला गेल्यावर घरात पा एवढी भयान अशी शांतता असते घरामध्ये, सगळी शांतता शांतता असते घरामध्ये. तर Varad स्कूलला गेलाय, त्याचे पप्पा पण आता ऑफिसला त्याला सोडून तसेच जातील. आणि माझा काही स्वयंपाक बाकी आहे थोडा, आता मी तो बनवून घेते सगळ्यात पहिल्यांदा, मग नंतर मला रांगोळी पण काढायची आहे आणि मग राहिलेलं बाकीचं नंतर करते. चला तर मग या किचनमध्ये.
आणि या कढईमध्ये मी सकाळी पुरण गरम केलं होतं, त्यामुळं मग दुसरं भांडं भरवण्यापेक्षा म्हटलं याच्यातच आमटी करूया, अ, थोडीच करायची होती. तर मग मी इथं मसाले टाकले. मसाले टाकल्याच्या नंतर जे काही वाटण वाटलं होतं ते पण इथं टाकून घेतलं. तर आता आमटीला आमच्या इकडं सार पण म्हणतात, पण आता काही काही आमटी पण म्हणतात, पण दोन्ही शब्द चालतात. तर मग मी इथं मसाला ना छान असा तेल सुटेपर्यंत परतून घेतला. अ, त्यानंतर मग मला पुरणपोळी पण बनवायची होती, पण म्हटलं एका गॅसवरती आपण आमटी टाकूया, मग एका गॅसवरती पुरणपोळी करूया. मसाला छान असा इथं परतला होता, पाहू शकता तुम्ही. आणि पुरणाची कढई असल्यामुळं कढई थोडीशी साईडने करपलेली, पण मसाल्याला काहीच नाही झालेलं.
आता मसाला चांगला परतलाय, त्याला असं तेल सुटायला लागलंय. आणि आता मी त्याच्यामध्ये ना हे पुरणाचं पाणी टाकणार आहे. तर हे डाळ शिजवलेलं पाणी काढून ठेवलेलं, कारण याच्याशिवाय तर ह्या साराला चवच येत नाही. तर आमटीला आमच्या इकडं सार म्हणतात ते, तर काही ठिकाणी आमटी म्हणतात, काही ठिकाणी सार म्हणतात. तर याच्याशिवाय काही चव येत नाही, म्हणून मग हे पाणी टाकायलाच लागतं. म्हणून आता हे मी पाणी याच्यामध्ये टाकते.
आणि आता हे मिक्सरचं भांडं पण मी धुवून टाकणार आहे, कारण त्याच्यात पण मसाला भरपूर राहिलेला असतो. मीठ टाकते याला. आता आमटीला ना उकळून देते, एका गॅसवरती आमटी उकळत तोपर्यंत आहे ना एकीकडे माझ्या पोळ्या होतील. पोळ्या मला एक दोनच लाटायच्या, जास्त नाही लाटायच्या आत्ता पुरत्या. मस्त अशी आमटी झालेली आहे. तर चपात्यांमधलं सकाळी चपात्यांसाठी पीठ चपात्यांसाठी जे पीठ मळलं होतं ना त्याच्यातलंच थोडं पीठ मी ठेवलं होतं. परत परत म्हटलं पीठ लवकर भिजायचं पण नाही म्हणून. तर आता याच्या आहे ना दोन पोळ्या करते. आणि पुरण पण मी वाटून घेतलं होतं आणि एक वाटीच डाळ टाकली होती, पण त्याचं असं एवढंसं झालंय. आणि मी काय आज पोळी खाणार नाही, तर Varad पुरतं आणि त्याच्या पप्पा पुरतंच आणि नैवेद्य ठेवायचा आहे त्यासाठी. तर आता मी इथे ना पोळी लाटायला घेतली. आणि ना सुरुवातीला लग्नाच्या नंतर दोन तीन वर्ष मला पोळ्याच बनवता येत नव्हत्या, तर मी कधी बनवतच नसायची, कारण कशीही लाटली तरी ती माझ्याकडून फुटायची. त्यामुळं मग मी अजिबात पुरणपोळीच बनवत नसायची. पण एक दिवशी मी ठरवलं की बनवायची आणि स्वामींना पुरणपोळी खूप आवडते म्हणून मग स्वामी महाराजांना पुरणपोळी बनवायची होती. म्हणून मग मी ना त्यांना बोलले की मला पुरणपोळी जमू द्या, मला तुम्हाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घालायचं आहे. म्हणून मग मी त्यावेळेस ना असं मनात खूप इच्छा धरली आणि पुरणपोळी लाटली. त्यावेळेस मला ना खूप छान लाटता आली आणि ती फुटली पण नाही. आणि मग हळूहळू मला समजत गेलं की काय प्रॉब्लेम होतोय, कशामुळं तुटती आहे लाटताना. मग हळूहळू मी त्यामध्ये ना थोडा थोडा बदल करत गेले आणि आता मला ना खूप छान अशा
पुरणपोळ्या येतात करता, एकदम पण छान नाही पण ना बऱ्यापैकी पुरणपोळ्या जमतात ते, म्हणजे फुटत वगैरे नाहीत. तर आता मी पोळी इथं तव्यावर टाकून घेतली आणि दुसरी पोळी बनवायला घेतली. तर ना पो माझा तवा जरा पातळ झालेला आहे ना, त्यामुळं ना पटकनी करपती. तर मग मी पटकनी असं तिला हातानेच पलटी केलं आणि आता हाताने पोळी पलटी केली ना तुटत पण नाही, त्याच्यामुळे मग पहिल्यांदा अशी हातानेच हळूच पलटायची असती, त्यानंतर मग उलथण्याचा वापर केला तर चालतो. तर ना इथं ना टम अशी पुरणपोळी फुगायला लागली होती आणि असं चपाती असो किंवा पोळी अशी टम फुगली ना तर खूप भारी वाटतं आणि असं वाटतं की अरे आपल्याला खूप छान पुरणपोळी येते किंवा खूप छान चपाती येते. तर पहा अशी छान अशी पुरणपोळी मी इथं तयार करून घेतली आणि आता बाकीचे जे आहेत त्या पण मी तयार करून घेते.
तर माझ्या पोळ्या बनवून झालेल्या आहेत, मी पोळ्या बनवून घेतल्यात. त्यानंतर इकडं आमटी पण बनवून झाली आहे, आमटी पण बनवून झाली आणि इकडं कुकरमध्ये भात टाकलाय. आता भात होतोय तोपर्यंत मी ना रांगोळी वगैरे काढून घेते बाहेर. भांडे राहिले ते घासायचे, भांडे घासायचे अजून, पण कुकर होतोय तोपर्यंत बाहेरचं आवरून घेते.
तर मी आता ना इथं बाहेरचं झाडून घ्यायला आले. तर ना मावशी इथं रोज झाडून घेतात, पुसून घेतात, पण त्या लेट येतात जरा पुसायला झाडायला. त्यामुळं मग आम्ही काय करतो, आम्ही आमच्या दरवाजांपुढचं झाडून घेतो. कधी मी झाडून घेते, कधी माझ्या शेजारची मैत्रीण आहे ती पण झाडून घेते. मग असं आम्ही झाडत असतो, सकाळी सकाळी झाडत असतो. तर आता मी इथं तिची रांगोळी जी होती ती पण झाडून घेतली आणि पुढचं सगळं झाडून स्वच्छ करून घेतलं. तर पुसून वगैरे झाल्याच्या नंतर ना मला रांगोळी पण काढायची होती छोटीशी, कारण आज पौर्णिमा आहे त्यामुळं. तर मग आता मी रांगोळी आणायला गेलते, तर रांगोळी घेऊन आले. आणि त्यानंतर ना आज पौर्णिमा आहे त्यामुळं मग मी इथं हळदीचं लेपन करायचं होतं मला दरवाजाला. आणि आता हा दरवाजा लाकडाचा नाही आहे, पण आता आम्ही रेंटने राहतो, त्यामुळं मग आता जसा उमरा असेल तसं नाही का. तर मी इथं उमऱ्याला आहे ना जे हळदीचं लेपन होतं ना ते लावून घेतलं. तर आज माझ्या ह्याच्यात टाकायला गोमूत्र पण नव्हतं, नाहीतर ह्या हळदीच्या ह्याच्यामध्ये ना गोमूत्र टाकायचं असतं. आणि हळदीचं लेपन असं दरवाजाला म्हणजेच उंबऱ्याला लावलं ना तर लक्ष्मी आपल्या घरात नेहमी वास करते आणि खूप पॉझिटिव्ह आपल्या घरात पॉझिटिव्ह वाईब्स येतात अशा, आणि खूप भारी वाटतं असं करायला. तर मग मी असं नेहमी करत असते आणि आज पौर्णिमा होती तर मग आज केलं इथं. त्यानंतर मग मी इथं ना दरवाजाची पूजा पण करून घेतली. इथं जी पावलं आहेत ना लक्ष्मीची, त्या लक्ष्मीच्या पावलांना हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर फुलं वाहिली पावलांना आणि इथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं, इथूनच लक्ष्मी येत असते. तर मी हळदी कुंकू वाहिलं उंबऱ्याला, त्यानंतर पाया पण पडले त्याच्या. आणि आता इथं ना मी रांगोळी काढायला घेतली बाहेर. तर छोटीशीच रांगोळी काढणार होते मी आणि मी सिंपल अशी एक फुलाची रांगोळी काढून घेतली. तर आम्ही ना असं रोज रांगोळी काढत असतो बाहेर, तर न कधी कधी दिवसाआड काढतो, कधी कधी रोज काढतो, जसा टाईम भेटेल तसं. आणि व्हाईट रांगोळी काढली की त्यावरती हळदी कुंकू टाकायचं असतं, नुसती व्हाईट रांगोळी काढायची नसते.
कलरची काढली तर मग त्यावरती हळदी कुंकू नाही टाकलं तरी चालतं, पण जर अशी व्हाईट रांगोळी काढली ना की त्यावरती हळदी कुंकू टाकायचंच असतं. आता मी इथं रांगोळी काढून घेते सिंपल अशी माझी घाई आहे, त्यामुळे मग मी पटकन सिंपल अशी छोटीशीच रांगोळी काढले, नुसतं फूल काढले आणि त्याला खालीशी थोडेसे वेल काढलेत.
आणि आज ना.
आणि आता इथं मी हळदी कुंकू टाकून घेते. तर पहा इथं माझी छोटीशी छान अशी रांगोळी पण काढून झालेली आहे बाहेर. त्यानंतर इथं आज उंबऱ्याची पूजा पण करून झाली आहे. स्वस्तिक आणि पावलं काढलेले ते लक्ष्मीचे, महालक्ष्मी देवीचे, आणि छान असं उंबऱ्याची पूजा पण झालेली आहे माझी. त्यानंतर ना काल रात्रीच मी झोपण्याच्या अगोदर ना घर पुसलं होतं, त्यामुळं घर स्वच्छच होतं. पण आज पौर्णिमा आहे त्यामुळं म्हटलं आज ना परत एकदा घर परत स्वच्छ पुसून घेऊया नैवेद्य वगैरे ठेवायच्या आधीच. त्यामुळं मग मी इथं पुसायला घेतलं. आणि हॉल जास्त खराब होतो, बाकीचं रूम नाही एवढा खराब होत. हॉलमध्ये Varad काही ना काही सांडवतच असतो, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं ना परत एकदा पुसून घेते. आणि मी फरशी ना हातानेच पुसते, मोब वगैरे आहे पण नाही पुसत मोबनी, कारण हाताने पुसलं ना की आपला पण व्यायाम होतो आणि हाताने खूप स्वच्छ निघते, चकचक निघते. त्यामुळं मला तर हातानेच पुसायला आवडते फरशी, त्यामुळं मग मी हातानेच पुसून घेते नेहमी. तर आता मी ना हॉल पुसून घेतलेला आणि हॉलनंतर मग किचन, बेडरूम ते पण पुसून घेतलेलं स्वच्छ. आणि घर नाही पुसलं की खूप छान असं स्वच्छ दिसतं. आणि पुसताना मी त्यामध्ये ना मीठ टाकलं होतं थोडंसं. आणि पहा किती सुंदर असं दिसत आहे घर पुसल्याच्या नंतर. आणि सगळं साफसूफ असेल तर घर पण छान दिसतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी पण नांदते. तर इकडं किचन पण माझं स्वच्छ करून झालेलं आहे आणि इकडं माझं भात पण झालेलं आहे. तर आता ना साडेदहा वाजलेले होते. तर मी इथं गुरुचरित्राचं पारायण लावलं होतं ना, ते वाचायला घेतलं मी. तर रोज मला एक तास दोन तास असे लागतात, पण आज ना कमी अध्याय आहेत आणि आज मला साडी घालायची खूप इच्छा होती. मी ठरवलं पण होतं की आज साडी घालेल म्हणून, कारण की सणावारांना मी साडी घालते, तशी तर रोज काही घालत नाही त्यामुळं. पण मी आता इथे ड्रेस घालूनच बसले वाचायला, कारण की ना टाईम झाला होता आणि Varadचा परत टाईम होतो आणायचा. आणि मग Varadला आणण्याच्या आधी मला वाचायचं असतं, कारण मग तो आला की वाचता येत नाही, मग तो सारखं उठायला लावतो वगैरे, त्यामुळं मग तो नसला की वाचन करून घेते मी. आणि मला आज देवीला पण नैवेद्य तेन दाखवायचं आहे, तळीन तेन भरायची, त्यामुळं मग मी ड्रेसच घातला आणि ड्रेसवरतीच इथं वाचन केलं. तर आता ना माझं वाचन वगैरे झालं, तर एक तास लागला मला वाचायला. तर आता साडे अकरा वाजून गेले होते. त्यानंतर मग मी कुरडई भजे करून घेतले पटकनी आणि मग इथं नैवेद्य दाखवून घेतला. तर स्वामींना पुरणपोळी खूप आवडते, मग स्वामींसाठी पण एक ताट तयार केलं आणि इकडं देव्हाऱ्यापुढं पण एक ताट ठेवलं. तर सगळ्यात आधी ना मी इथं आमच्या देवी आहे मळगंगा माता, तिला हळदी कुंकू लावलं, मला पण स्वतःला हळदी कुंकू लावलं आणि इथं मी तळी भरायला घेतली. तर ताटामध्ये शेंगदाणे, साखर आणि हळदी कुंकू तर अशी तळी भरतात. तर आता इथं कुणीच नाही आहे, त्यामुळे मी इथं एकटीच भरती आहे तळी.
तर इथं मी तळी वगैरे भरून घेतली. तर पाच वेळा असं तळी भरतात आहे. इथं मी पाया पण पडून घेतलं आणि आता माझं सगळं काही झालं म्हणून नैवेद्य मी इथं ठेवला देवी पुढं. तर अशी झाली माझी आजची छान अशी पूजा झाली, नैवेद्य पण ठेवून झाला. सकाळ सकाळ मस्त वाटत होतं घरामध्ये. तर इथं देवीला ठेवलेला मी आधी प्रसाद, नंतर मग तो सगळ्यांना वाटायचा प्रसाद. तर आज ना आमच्या गावातली लोकं ना अशी दर्यामध्ये जातात. तर हे आहे मंदिर दर्यामधलं, आज तिथं सगळे लोक गेलेले आहेत. तर हा आजचाच फोटो आहे, तर मला गावावरून आलेला आहे फोटो हा. आणि दर्यामध्ये मंदिर आहे, त्यामुळे ह्या दिवशी ना पालखी नेतात आणि ही काठी आहे ना, ही काठी पण नाचवत नेतात. भारी असतं. जर आम्हाला सुट्टी असती तर आम्ही गेलो असतो गावाला, पण काही सुट्टी नव्हती Varadला, त्यामुळं मग नाही गेलो. मग इथं सगळी पूजा केली, इथंच देवीची तळी वगैरे भरली, इथंच देवीला नमस्कार केला. तर इथं गुरुचरित्राचं पारायण लावलं आहे, त्याला पण मी नैवेद्य दाखवला, आरती करून घेतली मी आत्ता इथं. त्यानंतर आता
तर आता बाराला पाच कमी आहेत आणि आता माझे सगळं वाचून झालेलं आहे. तर देवीची तळी पण भरून झालेली आहे आणि माझे जे अध्याय वाचायचं होतं गुरुचरित्राचे ते पण वाचून झालेले आहेत. आणि सकाळपासून अजून मी चहा पण नाही पिलेली, त्यामुळे मला आत्ता ना काहीतरी खायची गरज आहे. म्हणजे सकाळपासून आवरते, सकाळपासून चहा पण नाही पिले. तर आता माझं आवरून झालं आहे. तर देवाचं सगळं काही झालेलं आहे. तर नैवेद्य पण दाखवून झालेला आहे आणि मळाबाईची तळी पण भरून झालेली आहे. आणि आता नारळ फोडायचा राहिला आहे, पण आता सकाळी नारळ आणला नव्हता. आता जेव्हा Varadला स्कूलला घ्यायला जाईन ना तेव्हा येताना एक नारळ आणेन आणि मग नारळ दुपारी फोडील. फक्त नारळ फोडायचा राहिला आहे. आणि आता मला ना खूप भूक लागली, त्यामुळे आता थोडंसं खाते काहीतरी, त्यानंतर मग कपडे ते धुते आणि मग Varadला घ्यायला जाते. चला तर मग.
ऊन एवढं पडतंय ना, झाडांना रोज पाणी घातलं ना तरी झाडांची अशी अवस्था झाली. फुलं आलेत एवढे, ते पण असे सुरकुतलेले. मिरच्याच्या झाडाला एक मिरची आली, इथे एक आली, अजून एक इथे एक आली, इथे एक अशी पिकली. आता दुपारचे पावणे एक वाजलेत आणि बाहेर एवढं ऊन आहे ना, काही विचारूच नका, कडकडीत ऊन आहे. आणि आता मी Varadला घ्यायला चालले स्कूलला, तर एक वाजता त्याचं स्कूल सुटतंय. पावणे एक वाजले, मला दहा मिनटं लागतात जायला तिथं. आणि स्कार्फ बांधून चालले असं तोंडाचं संरक्षण, पण इकडं हात हातांना ऊन लागतंय, चटके बसतात ते. आणि वरची सायकल पण घेऊन चालले, त्याला सायकलवर बसून आणते, पाय तो चालत नाही त्यामुळं. चला तर मग Varadला घेऊन येते.
हम्म. हा का?
तर मी Varadला दुपारी घरी घेऊन आले ना तेव्हा एवढं ऊन होतं ना की घरी आलं ना की दहा पंधरा मिनटं काहीच करायची इच्छा होत नाही आणि मी बसून घेते, पाणी वगैरे पिते. तर मी जायच्या आधीच कपडे धुतलेले होते पण ते सुकायला नव्हते घातले. तर मग मी मशीनला टाकले होते ड्राय व्हायला आणि मग आता इथं वाळायला घालते. Varadला बोलले की हातात कपडे दे, पण तो काय आलाच नाही. मग मी स्वतःच असे कपडे टाकले इथं. आणि पाण्याचा आमच्या इथं खूप प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं ना पाणी कधी जाईल याचं काही सांगताच येत नाही. आणि तसंच झालं. आता म्हटलं कपडे सुकायला टाकलेत, कपडे वाळा वाळायला टाकल्याच्या नंतर भांडे घासेल आणि येऊन बघते तर एक काही नळाला पाणी नव्हतं. आणि माझी तर सकाळपासूनची भांडी पडले ते इथं खूप, म्हणजे नाश्त्याची, सकाळच्या स्वयंपाकाची, पुरणपोळीच्या स्वयंपाकाची एवढी सगळी भांडी पडली. मग आता म्हटलं जाऊ दे, पाच वाजता ते भांडी घासेल पाणी वगैरे आल्यावर पाच सहा वाजता. नंतर मी व Varadला ना ॲपल कापून दिलं इथं आणि मी रोज त्याला ना एकतरी फळ चाल चारते कोणतंही एक. आणि त्याने पा तिथं कसं बांधून ठेवले रश्शीने, असं काहीतरी त्याचं चालूच असतं घरामध्ये. आला की सगळीकडं तिथं माझी ओढणी बांधली आहे, रशी बांधली आहे. तर रात्री ना जेवण झाल्यावरती आम्ही खाली आलो होतो चालायला आणि आज ना पौर्णिमा होती ना, त्यामुळं चंद्र एवढा सुंदर दिसत होता ना की काही विचारूच नका. ते पाहायला ना खूप भारी वाटत होतं. मोबाईलमध्ये ना तो सीन पण कॅप्चर होत नव्हता, कारण की खूप अंतर असतं ना चंद्राचं ना आपलं. तर ना तरीसुद्धा मी असं ना ते थोडासा व्हिडिओ काढला आणि खूप म्हणजे खूप प्रकाश पडलेला होता, कारण आज पौर्णिमा होती, त्यामुळं छान. पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळं ना कोणतंही काम वेळेत होत नाही. दिवसभर नुसते कामच करत बसायला लागतंय, पाण्याची वाट पाहायला लागते. तर पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं मग आता हे पा सकाळपासूनची जी नाश्त्यापासूनची भांडी होते ना ते मी रात्रीच घासले आणि दोन जाळे भरून भांडे होते घासायला. मान्यला तर भांडे बा किती कमी राहिले होते, एवढे भांडे होते घासायला, शेवटी घासले. आणि असं होतं आजचं माझं दिवसभराचं रुटीन. तर चला, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.